Audio Jungle.
राज्यसभा तालिका अध्यक्ष म्हणून आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांनी सात फेब्रुवारी राज्यसभेच्या कामकाजात भाग घेतला.
The question is that leave to be granted to introduce the bill. Those in favor will please say aye. Aye. Those against will please say no. Please say no. I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. Shri Manoj Kumar Jha.
तालिका अध्यक्ष म्हणजे काय हे आपण आज पाहणार आहोत. विधानसभा आणि संसदेतील दोन्ही सभागृहात साधारण आठ तासाचं कामकाज चालणं अपेक्षित असते. आता अर्थातच आठ तास अध्यक्ष त्या खुर्चीवर बसून बसून राहू शकत नाही. त्यामुळे अध्यक्ष अनुपस्थित असतील तेव्हा सभागृहाचे कामकाज कसे चालणार असा प्रश्न उपस्थित होतो. तेव्हा एक पॅनल तयार करण्यात आले. या पॅनलवरचे अधिकारी म्हणजे तालिका पीठासीन अधिकारी. प्रत्येक पक्षाला या पॅनलमध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाते. ज्याचे जास्त आमदार किंवा खासदार तितके त्यांचे जास्त पीठासीन अधिकारी असतात. म्हणजेच सत्ताधारी पक्षाचे सर्वाधिक पीठासीन अधिकारी असतात. पीठासीन अधिकारी म्हणजे तालिका अध्यक्ष होय. विधानसभेत आणि लोकसभेत तालिका अध्यक्ष असतात, तर विधान परिषद आणि राज्यसभेत तालिका सभापती असतात. तालिका अध्यक्षास कार्याध्यक्षही संबोधले जाते.
Move for leave.
Thank you, ma'am. I preempted. I'm sorry for that.
Leave to the introduction to the bill.
Uh, yeah. It, it was it was it is pertaining to amendment of Article one twenty-four and two hundred sixteen for the greater representation, in fact, representation of S Cs, S Ts, O B Cs in the higher judiciary. Thank you very much, ma'am. I beg to seek your leave to move the bill.
Thank you. The question is that leave be granted to introduce the bill. Those in favor will please say aye.
Aye.
Those against will please say no. I think ayes have it, the ayes have it, the ayes have it.
तालिका अध्यक्षांच्या जबाबदाऱ्या काय असतात? ज्यावेळी अध्यक्ष अनुपस्थित असतात तेव्हा त्यांच्या खुर्चीवर बसून सभागृहाचं कामकाज सुरळीत चालतं का याची फक्त खातरजमा करण्याचा अधिकार तालिका अध्यक्षांना असतो. या व्यतिरिक्त वेगळे अधिकार, वेगळे हक्क तालिका अध्यक्षांना दिले जात नाही. तालिका अध्यक्षांची निवड कशी होते? एकपेक्षा जास्त वर्षाचा अनुभव असलेल्या लोकप्रतिनिधीला तालिका अध्यक्षपद दिले जाते. सभागृहाचे अध्यक्ष किंवा सभापती ही नियुक्ती करतात. मात्र सुनेत्रा पवार याला अपवाद ठरले आहेत, कारण त्यांना पहिल्याच टर्ममध्ये तालिका अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले आणि त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.